गावात दीप्ती उर्फ सपना संदीप जाधव, वय 17, ही तरुणी आपल्या कुटुंबासोबत राहत होती, जिला शिकण्याची खूप आवड होती, पण घरची परिस्थिती खूप हालाकीची असल्याने तिला शिक्षणापासून दूर राहावे लागले आणि अगदी अल्प वयातच लग्नाचा निर्णय घ्यावा लागला आणि वयाच्या 17व्या वर्षीच दीप्तीचे लग्न ठरले. ज्या मुलासोबत लग्न ठरले तो तरुण युवक होता, ज्याचे नाव होते सुशील पवार, वय 22. दीप्ती उर्फ सपना संदीप जाधव हिचे आणि सुशील पवारचे लग्न ठरले. दोघेही मोबाईलवर एकमेकांसोबत बोलू लागले. त्यांची मोबाईलवर चॅटिंग ही सुरू झाली होती. होणारा पती असल्याने दीप्ती ही वेळ मिळेल तेव्हा फोनवर त्याला बोलत असायची. दोघेही आनंदी होते आणि सुशीललाही ती एकाच नजरेत आवडली होती. 18 फेब्रुवारीला दोन्ही कुटुंबीय लग्नाच्या तयारीसाठी बीड येथे गेले होते आणि दीप्ती घरात एकटीच होती. याच संधीचा फायदा घेऊन सुशीलने दीप्तीच्या घरात प्रवेश केला. सुशील मोबाईल गिफ्ट देण्याच्या बहाण्याने दीप्तीच्या घरात घुसला होता. थोडा वेळ दोघे घरात बसले होते. त्यानंतर दीप्ती चहा ठेवण्यास आत गेली आणि सुशीलही तिथे आला आणि तिथे त्याने दीप्तीसोबत शारीरिक लगट करण्याचा प्रयत्न केला, जी त्याची काही दिवसांनी पत्नी होणारच होती. पण त्याने तत्पूर्वीच तिला जवळ घेण्याचा प्रयत्न केला, पण दीप्तीने त्याला नकार दर्शवला. आता लग्नाला थोडेच दिवस बाकी आहेत म्हणून तिने त्याला बाजूला सारले. पण सुशीलला राहवले गेले नाही. त्याने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, पण तिने तेव्हाही त्याला नकार दर्शवला. घरात त्यावेळी कुणीही नव्हते. दीप्ती आणि सुशील हे दोघेच आत होते. याचाच फायदा घेत त्याने घेतला होता. तो घरात आला, पण दीप्ती नकार देत असल्याने तो निराश झाला. सुशीलच्या मनात वासनेने घर केलं होतं. तो प्राण्यासारखा तिच्या अंगावर धावत होता. त्याला काही दिवसांनी आपले लग्न होणार आहे याचे हे भान राहिले नव्हते. नंतर तिच्यासोबतच संसार हा करायचा आहे हे त्याला कळत नव्हते. दीप्तीच्या नकारामुळे संतापलेल्या सुशीलने कसलेही न ऐकता तिच्यावर तिथेच जबरदस्तीने अत्याचार केला. तो जबरदस्ती करू लागला. दीप्तीला हे आवडत नव्हते. यात दीप्ती ओरडू लागली आणि तिच्या आवाजाने लोक येतील म्हणून सुशीलने तिचे तोंड दाबले आणि दीप्तीच्या आक्रोशामुळे सुशीलने तिचा गळा दाबून तिला गारद केले. त्यानंतर सुशील घाबरला आणि त्याने बाजूला असलेला चाकू धारदार शस्त्राने तिच्या शरीरावर वार केले. काहीच क्षणात तिच्या अंगातून रक्त वाहू लागले. तिचा जीव गेला.
सुशीलने काहीच मिनिटातच हसणारी दीप्तीला अबोल केले. थोड्याच वेळात सुशीलला जाणीव झाली की त्याच्याकडून हत्या आणि बलात्कार झाला आहे. हा प्रकार केल्यानंतर सुशीलने घटनास्थळ सोडले आणि बेलोरा गावातून पळ काढला. सुशीलच्या पळण्याच्या मार्गावर अनेक अडचणी आल्या. त्याला लोकांनी बघितले आणि त्याने आपले दुचाकीचा वापर करून बेलोरा गाव सोडले. पण विचारांच्या गोंगाटामुळे गावीच असलेल्या एका ठिकाणी त्याची बाईक धडकली आणि तो जोरात खाली पडला. त्यावेळी दोन स्थानिक नागरिकांनी त्याला पाहिले आणि त्याच्या नंतरच्या हालचालींचा भाग बनले. सुशीलने गाडी सोडून चांगेफळ शिवारात पळ काढला. तेव्हा लोकांनी त्याच्यावर शंका व्यक्त केली आणि तिथून त्याने सिंदखेड राजा गाठला आणि पुण्याला गेला. पुण्यात काही मित्रांशी भेटल्यानंतर सुशीलने मुंबईचा मार्ग धरला आणि त्यानंतर अहमदाबादला गेला. अहमदाबादमध्ये त्याला काम न मिळाल्याने तो परत मुंबईला गेला आणि त्यानंतर त्याने मुंबईमधील वसई गाठलं. असे तो गावोगावी फिरायला लागला, ज्यामुळे पोलीस त्यापासून दूर राहतील. पण गावकऱ्यांनी त्याला घरातून पळताना बघितले होते आणि कुटुंबियांनी दीप्तीची केस फाईल केली. दीप्तीचं शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं. घटनास्थळावरून पुरावे गोळा करण्यात आले. दरम्यान गावकऱ्यांनी खून त्यानेच केला असल्याचे सांगितले होते. पोलिसांनी सुशीलचा शोध घेण्यास सुरुवात केली. या संपूर्ण प्रवासात सुशीलने त्याचा मोबाईल फोन वापरला. त्याच्या मोबाईलच्या लोकेशनचा वापर करून पोलिसांनी सुशीलला ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला. सुशीलला या गोष्टीचा अंदाज येताच त्यांनी मोबाईल फोन फेकून दिला. तरीही वसई पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मणिकपूर येथे त्याची शेवटची मोबाईल लोकेशन ट्रेस झाली आणि पोलिसांनी त्याच्या आधारावर सुशीलला अटक केली आणि त्याला सेवली पोलिसांच्या ताब्यात दिले. सुशीलला पोलिसांनी गंभीर चौकशी केली आणि त्याने हत्या केल्याची कबुली दिली. त्याने दीप्तीची हत्या कशी केली याची सर्व माहिती पोलिसांना सांगितली. पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आणि न्यायालयात हजर केले आणि योग्य शिक्षा मिळवून दिली. सुशील पवारला कडक शिक्षा मिळवावी अशी मागणी दीप्तीच्या कुटुंबियांनी आणि बेलोरा गावातील नागरिकांनी केली होती. या हत्येने एकदा पुन्हा समाजात महिला सुरक्षेच्या महत्वाचा प्रश्न उचलला होता आणि सुशीलला दिल्या जाणाऱ्या शिक्षाही समाजाच्या न्यायव्यवस्थेच्या प्रभावीपणाचा एक आदर्श ठरला. पण ह्यात निष्पाप दीप्तीला आपला जीव गमवावा लागला.